25 तारखेला झेम्बियावरून माझा एक बिझनेस पार्टनर येतोय. तुम्ही मला तर मुलगा देऊ नाही शकलात, आता कोणाला तरी आपलं मूल म्हणायचंच आहे. म्हणूनच श्यामली बाबतीत आम्ही त्यांच्याशी बोललोय.
या प्रकरणाबाबत श्यामलीशी बोलले असता तर.
का तुम्हाला माझ्या बुद्धीवरती शंका आहे? अशा गोष्टींमध्ये आम्ही पोकळ भावनांना कधीच महत्व नाही देत. इतका मोठा निर्णय श्यामलीसारखी बावळट मुलगी नाही घेऊ शकत. निर्णय तर आम्हालाच घ्यायचा आहे आणि आम्ही आत्तापर्यंत जे काही निर्णय घेतलेत ते कधी चुकलेले नाहीयेत.
जर आपल्याला माहिती आहे की आपण एकमेकांवर प्रेम करतो, एकमेकांना आपण आवडतो, इतकं की आपल्याला लग्न करायचंय, बाकीचं अख्खं आयुष्य एकत्र घालवायचंय, तर असं करण्यापासून आपल्याला कोणी नाही अडवू शकत.
तुला काय कोणी?
मला पूर्ण बोलू दे. जर यासाठी आपल्याला पळून जावं लागलं तरीही आपण जाऊ.